नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले.
आज आलेला महाराष्ट्राचा सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक 155 क्विंटलची, कमीत कमी दर 3370 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3954 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4538 रुपये क्विंटल. नांदेड सोयाबीन लोकल आवक 108 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4260 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4495 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 129 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3912 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4395 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 370 क्विंटलची, कमीत कमी दर 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3511 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4416 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 11,000 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4460 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 450 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 148 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4680 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 5208 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 940 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4255 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4440 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 1100 क्विंटलची, कमीत कमी दर 4065 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4315 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4565 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 365 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4460 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4538 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 870 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचं वाण पिवळा आवक 18,247 क्विंटलची, कमीत कमी दर 3901 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4725 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचं वाण पिवळा आवक 214 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचं वाण पिवळा आवक 9424 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5300 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा आवक 4501 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4530 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचं वाण पिवळा आवक 1239 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक 2050 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4240 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4691 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6000 रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा आवक 1115 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा आवक 239 क्विंटलची, कमीत कमी दर 3790 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4705 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 1420 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4125 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 135 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल. वरुड सोयाबीनचं वाण पिवळा आवक 159 क्विंटलची, कमीत कमी दर 3355 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4186 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4505 रुपये क्विंटल.
लोणार सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 928 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1439 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 149 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4216 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 167 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 3341 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5650 रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 625 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4900 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 409 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. घाटंजी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 130 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1300 क्विंटलची, कमीत कमी दर 3201 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4001 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4795 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. फुलगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 133 क्विंटलची, कमीत कमी दर 3680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4630 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1030 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. तरी होते 26 नोव्हेंबर 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.